हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? बघा, मी गवारीची भाजी दाखवते. लसूण टाकला आहे, मिरची टाकली, आता कांदा टाकूया आपण. हा सुकी भाजी गवारीची. गवार घेतली वाफून, कांदा फ्राय करायचा. सुकी गवार बनवते डब्यासाठी, तुम्ही अशी बनवू शकता. काय नाही, मिरची टाकली, कढीपत्ता, लसूण आणि कांदा आणि जिरा मोहरी फोडणी दिली आणि ही गवार घेतली वाफून. बघा आता मी कशी बनवते तशी तुम्ही करू शकता डब्याला. तशी करून बघा, तुम्हाला साधी सिंपल, न वाटण ना घाटण, बिना वाटणाची गवारीची सुकी भाजी. बघा कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण अशी करून बघा डब्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी बघा तुम्ही अशी करून. जरा कच्चपणा जाऊन द्यायचा कांद्याचा. कशी वाटली तुम्हाला भाजी मला सांगा कमेंटमध्ये. तुम्ही अशी साधी सिंपल पद्धत आहे, काही तामझाम नाही टाकली मी. बघा कशी कमी साहित्यात केले. तुम्ही करून बघा, खाऊन बघा, मग तुम्हाला सांगा कशी टेस्ट वाटली मला सांगा. लसूण जास्त टाका जरासा, लसणाची टेस्ट लागली ना छान लागते भाजी. तुम्ही याच्यात उकडलेला बटाटा पण टाकू शकता, भाजी वाढते पण आणि छान लागते टेस्ट. पण मी नाही टाकलं, तुम्हाला आवडत असलं तर टाकू शकता. मी कधी कधी टाकते, कधी कधी अशी पण करते, कधी तशी पण करते. तुम्ही अशी करून बघा, कशी वाटली मला नक्की सांगा. थोडंसं हळद टाकूया.
थोडीशी लाल मिरची पावडर टाकू, थोडीशी टाकायची, छान लागते, कलर पण छान येतो, टेस्ट लागते भाजीला. थोडासा गरम मसाला टाकूया, थोडासा आपला घरचा लाल मसाला टाकूया. आम्ही कशी फोडणी दिली तशी तुम्ही द्या. बघा तुम्ही टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीत अशी भाजी करू शकता. ही गवार वाफवून घेतली ते टाकून करून बघा. थोडीशी कोथिंबीर टाकूया, कोथिंबीर टाकूया थोडीशी टाकूया. आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं शेवटी, थोडंसं येऊन येते भाजी. मस्त अशी थोडीशी मस्त अशी चवीनुसार टाका तुम्ही. मस्त सुकी भाजी झाली. याच्यात आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा थोडासा. मस्त झटपट तुम्ही डब्याला करू शकता. मुलांना द्यायचे असले तर मसाला कमी टाका तुम्ही. आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया थोडासा याच्यात. कशी झाली भाजी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अशी तुम्ही करून बघा, बघा कशी वाटते, मस्त होते, तिखट झणझणीत होते. मस्त होते. जरासं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. शेंगदाण्याचं कूट टाकूया थोडंसं टाकूया. छान झाली भाजी आपली सुकी, एकदम सुकी फडफडीत. तुम्ही अशी करून बघा तुम्ही कशी झाली मला नक्की करून सांगा. डब्याला तुम्ही करून द्या, अशी कशी वाटली सांगा मला. शेंगदाण्याचं कुठं किती छान आलं बघ.
मस्त आहे बघा. ती शिजून घेतली ना, 5 मिनिटात तुम्हाला डब्याला घाई गडबडीत होऊ शकते. कशी वाटली माझी ही गवारची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. बाकी छान झाली ना, सांगा. शेअर करा माझ्या चॅनलला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कशी झाली गवारीची भाजी ते पण मला सांगा. आणि तुम्ही अशी करून बघा, माझ्या पद्धतीचं काही नाही टाकलं मी. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.